पाहू शकता इथे बेबी कोबरा आहे. आपण सध्या आलेलो आहे धागाव इथे सुद्धा मिरकुटा यांच्या इथे आणि भरपूर सुपरस्टिशन आहे, जसे साप दूध पितो वगैरे, त्याच्यामुळे त्याही दूध ठेवलं आहे. तर त्यांची पण चुकी नाही, त्यांच्यापर्यंत माहितीच मुळात पोहोचलेली नाही. तर आपण त्याला इथे लगेच रेस्क्यू करू.
असं
जा ना आतमध्ये. हात लावायची गरज नको लावून देऊ. एवढी बस का बरं पण जा जा.
बरोबर घे.
दरवाजा उघड ना.
बरोबर.
गेला.
बदलून गेलं त्यांना माहिती आहे.
हा, 2 मिनिटं ऐकून घ्या. आता तुमची पण चुकी नाही.
बाहेर.
दूध पाजताना बघितलं का पिल्लांना? पक्ष्यांना बघितलं आसपास का? आता कारण सांगून ठेवतो. आता मुलं शाळेत जरा माहिती असेल, विज्ञानामध्ये सायन्समध्ये जरा शिकायला भेटत थोडं. या जगामध्ये दोन प्रकारचे प्राणी असतात, एक अंडज प्राणी आणि एक सस्तन प्राणी. सस्तन म्हणजे कोण? जे पिल्ले येतात, म्हणजे मांजर झाली, कुत्रा झाला, माणूस झाला, असे असं सस्तन प्राणी. ठीक आहे. आता ते पिल्लांना डायरेक्ट जन्म येतात, म्हणून त्यांच्या शरीरामध्ये जे ग्रंथी असतात ते दूध तयार करतात आणि दूध पचवू शकतात. आता पक्षी आहेत, पक्षी अंडा देतात आणि अंडा दिल्यामुळे त्यांच्या बोलतो. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे, जर याला दूध पाजला ना, हे दूध पेईल. पण जर तुम्हाला मी उपाशी ठेवला, समजा आता तुम्ही घरात माळ घातली, मी तुम्हाला महिनाभर 2 महिनाभर जर उपाशी ठेवला, तुमच्यासमोर मी जरी वहीच ठेवला, तुम्ही खाणार आहेत कारण भूक लागलेली असते माणसाला, त्या वाचण्यासाठी तो काय नाही करतो, खातो. तर प्राण्यांचा पण आहे, हा दूध पित नाही, पण गारोडी वगैरे काय करतात, त्याला उपाशी ठेवतात खेळ करण्यासाठी. आणि त्याच्यामुळे काय होतं, समजा त्याला समोर जे येतं ना नंतर ते तो समजा दूध दूध पितो, पण दूध प्यायला त्याला पचतच नाही, कारण शरीरामध्ये असे काय होतं, ग्रंथीच नाही किंवा ऍसिड वगैरे ते दूध पचू शकतात. त्याच्यामुळे जर हा दूध पेला तर एक दिवसात किंवा 2 दिवसात मरण पावेल, एवढं लक्षात ठेवा. दुसरं काय नाही.
पेला नाही पण तो. पेला नाही.
तो पेणारच नाही दूध.
वाची तशी.
तेच बोललो ना, दूध पिणारच नाही, कारण त्याला दूध पचतच नाही.
कुठून आलं रे बा?
नेऊन जंगलामध्ये सोडून देऊ त्याला, दुसरं काय करायचे. इथून 3-4 किलोमीटर जाऊ, जिथे जंगल असेल ते सोडून देऊ. आणि एक लक्षात ठेवा, आता तुम्हाला घाबरायची इच्छा नाही मला, पण जर एवढ्या साईजचं इथं भेटलंय ना, तर आजूबाजूला अजून पण असतील.
हो.
हा, येऊ शकतो.
आधी मोठा भेटला होता एक.
हा नाही, तेच बोलतोय का, समजा मोठ्याचा विषय नाही, ह्या साईजचा जर भेटलाय ना तर घाबरवायचा विचार आहे, पण इथे अजून येऊ शकतो, म्हणून जरा सांभाळून, दुसरं काय नाही.
इथेशी ही गाडी उभी आहे ना, एक महिना अगोदर इथं मोठा मारला, असं हेच करतात.
नाही, महिना मागवचा विषय नाही, मी आता सध्याचा बोलतोय का जर हा एवढ्या साईजचा भेटलाय ना तर दुसरे पण भेटू शकतात. पिल्ली पिल्ली भेटेल असं सांगतोय. फक्त कसं आहे, मुलांना वगैरे फिरताना वगैरे किंवा समजा तुम्ही चुली वगैरे सकाळी भाकरी वगैरे टाकायला वाटतो, जरा जपून हात घाला, डायरेक्ट हात घालला का व्यवस्थित.
मी घातक आहे का?
हा.
मी घातक आहे.
विषारी घातक नाही बोलता येणार. जर तुम्ही व्यवस्थित काळजी घ्यायची तर कुठला साप घातक नाही आहे. फक्त स्वतःची काळजी घ्या आणि व्यवस्थित हे करा.
बोला.
पांढरा नाग आहे का हा?
हा, आता ते पण सांगून ठेवतो तुम्हाला. पांढरा म्हणजे आता पांढरा बोलतात गावाकडे, दीड लाऱ्या ऐकला असेल तुम्ही, ऐकला असेल ना, दीड लाऱ्या, अडीच लाऱ्या, अजून बरीच नाग किंवा पांढरा. आता तुम्ही सांगा मला, नाग विषारी का पांढरा विषारी?
सेम आहेत ना दोन्ही?
हा.
माझी आई आणि कसली आहे ना.
आजी, आजीला आई, आजी, पांढरा विषारी आहे का नाग विषारी?
नाग.
नाग ना, पांढरा नाही ना विषारी. असा विषय आपल्या इथे. अरे साप आहे ना साप, आता हा आहे ना इंडिया. आता तुम्ही कोबरा ऐकलाय का?
कोबरा.
आता तुम्ही जाल लंडनला जाल, अमेरिकेला जाल, बरोबर? इथं जर तुम्ही पांढरा बोलाल त्यांना समजणार नाही, तर तुम्ही कोबरा बोलाल तेव्हा समजेल. त्याच्यामुळं साप एकच आहे, फक्त नावा वेगवेगळी पडलेत गावाकडे. काही ठिकाणी दीड लाऱ्या, दीड लाऱ्या म्हणजे काय, इथं त्याच्या दीड पट्टी असते किंवा अडीच पट्टी असते, अडीच लाऱ्या म्हणजे बोलतो का दीड पट्टी म्हणजे काय दीड तासात मरतो, अडीच पट्टी म्हणजे अडीच तास मरतो, असा काही नाही. हा साप चावल्यानंतर कमीत कमी तुमच्याकडे 3 तास आहेत. तुम्ही जर दवाखान्यात गेले तर लगेच असा इथून समजा जर तुम्हाला जवळच सरकारी दवाखाना कुठला तुमच्या सगळ्यात
गोवेली.
गोवेली.
गोवेली ना? किती वेळ लागतो जायला तुम्हाला तरी अंदाजे?
20 मिनिटं.
बस 20 मिनिटं ना. आता 3 तास आहेत आणि तुम्हाला 20 मिनिटं लागतात. विचार करा वाचायला किती टाइम आहे आपल्याकडे. पण कसं आहे, इथे कुठे आसपास गावठी औषध वगैरे देतात का? गावठी औषध, गावठी नाही ना?
गावठी.
कारण बऱ्याच ठिकाणी हा?
आहे आहे. चौऱ्याला.
चौऱ्याला येतात ना. आता सगळं तुम्हाला सांगून ठेवतो व्यवस्थित, कारण कसं आहे, आपण वेळ वाया घालवतो ना. साप चावल्यानंतर एक एक सेकंद महत्वाचा असतो. जेवढा तुम्ही वेळ वाया घालवला तेवढा तुम्ही म्हणजे ज्या माणसाला चावला किंवा घरातल्या चावलाय त्या माणसाच्या जीवाशी खेळले असं समजून जा. कारण जर तुमच्या गावठी औषध तुम्ही घेता, साप चावल्यानंतर समजा तुम्ही दवाखान्यात जाता, दवाखान्यात गेल्यानंतर इंजेक्शन डॉक्टर काय करतात, सलाईन देतात. आणि साप चावल्यानंतर विष जातो कुठे, रक्तात जातो का पोटात जातो?
रक्तात.
रक्तात जातो. म्हणजे साधी सोपी गोष्ट आहे, विचार करणारी गोष्ट आहे, माणसं विचार करणारी गोष्ट आहे. जर रक्तात जातोय आणि जर आपण औषध घेतो, औषध पोटात जातोय, तर विचार करा जेवण पचायला पण काही वेळ लागतो आणि मग त्याचे जे पोषक तत्व असते शरीरात जायला वेळ लागतो. तर औषध पचायला किती वेळ लागेल आणि एवढा वेळ आपल्याकडे असतो का साप चावल्यानंतर? हे विचार करणारी गोष्ट आहे, दुसरं काय नाही. एवढं लक्षात ठेवा फक्त. म्हणून इंडियन स्पेक्टल कोबरा आपण धागाव येथे सुदाम मिरकुटे यांच्या रेस्क्यू केला होता.
खरंच धन्यवाद.
तिथली सिच्युएशन अशी होती का थोडी अंधश्रद्धा असेल, ते दूध वगैरे ठेवलेला आणि विचार करा दुधाची वाटी एवढ्या जवळ ठेवायला गेलेले, तो एवढा लहान कोबरा आहे, किती रिस्की होतं जर बाईट झाली असती तर एवढा जवळ त्याही जर हात वगैरे नेला असेल ठेवायला. आणि दुसरं म्हणजे का हा साप मारला गेला असता, ते स्वतः स्वतःच्या तोंडात त्यांनी कबूल केली, आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून मारलं नाही. तर आपण सण किंवा इतर दिवस का बघतो प्राण्यांना किंवा सापांना न मारण्यासाठी? इतर दिवशी पण त्यांना वाचवा, कारण यांचं निसर्गात खूप महत्त्व आहे. आज गुरुपौर्णिमा म्हणून मारला नाही, इतर दिवस असतं तरी लगेच मारला असतं. हे स्वतः स्वतः तोंडात त्यांनी कबूल केलेलं आहे. तर आपण त्याला लगेच इथे रिलीज करून देऊ, जास्त वेळ झालेला नाही. लगेच आपण त्याला इथे, बेबी कोबरा आहे, जास्त मोठा पण नाही, लगेच त्याला इथे आपण रिलीज करून देऊ.